नहीं, जो जीता वो सिकंदर, अशा पद्धतीचं त्यांनी काम करावं अशी माझी अपेक्षा त्या ठिकाणी. ते कोणाला भेटले, किती भेटले, किती वेळेस भेटले. मी सुद्धा तीस वर्षाच्या कार्यकालामध्ये चार पक्ष बदलले, तुम्हाला माहिती आहे. तुमच्या परवानगीनं बदलले, तुम्हाला विश्वासात घेऊन बदलले, तुम्हाला बोलून बदलले, मजबूर म्हणून बदलले. पण माझाही विक्रम मोडला, एका पाच वर्षात पाच पक्ष बदलले. आपण सगळ्यांनी निवडून आणलं, आम्ही तुमच्या हातापाया पडल्या, तुम्ही आमचं ऐकून तुम्ही दुसऱ्याच्या हातापाया पडले. निवडून आणल्याच्या नंतर पहिल्यांदा या राज्याचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना पाठिंब्याचं पत्र दिलं. आम्ही जरा फोटो काढले आणि फोटो पेपरला दिले. दुर्दैवानं भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं नाही, शिवसेना त्याच्यातून फुटली, शिवसेना बाजूला झाली आणि शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार आलं. त्यानंतर त्यांनी अजितदादाला पत्र दिलं. दुर्दैवाने त्यांचं सरकार पडलं. पुन्हा एकनाथराव शिंदे साहेबाचं सरकार आलं. पुन्हा हे देवेंद्र फडणवीस साहेबाकडे गेले की आम्हाला पाठिंबा. देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं लबाडांना माझ्या दारात प्रवेश नाही, पण सरकार चालवायचं. पण एकनाथराव शिंदे साहेबाला पत्र दिलं, मग शिवसेनेचे सहयोगी सदस्य झाले. पाठीमागं काय घडणार आहे कोणाला कळत नाही. जादू झाली, दोन महिन्यानं पुन्हा अजितदादा सरकारमध्ये आले. आता यांची झाली फजिती, मागच्या सरकारमध्ये अजितदादाला, या सरकारमध्ये एकनाथ शिंदेला. त्या अजितदादाला जाऊन म्हणले, साहेब माफ करा, मी आता विधान परिषदेला पक्षाला बेईमानी करतो आणि मतदान तुम्हाला देतो, पण आता मला निधी द्यायचं काम करा. विधान परिषदेच्या निवडणुका लागल्या. ज्या शेका पक्षाचं नाव घेऊन तुम्ही लढता, खरं तर अपक्षच आहे, अपक्षाला मुभा पण आहे कुठे जायची, पण ज्या शेका पक्षाचं नाव घेऊन तुम्ही लढलात त्या आदरणीय भाई जयंत पाटील साहेबांच्या निवडणुकीत सुद्धा तुम्ही मतदान दिलं नाही. ते जयंत पाटील साहेबांनी स्टेटमेंट दिलं की आमचा एकमेव विधानसभेतला आमदार त्याने मत दिलं नाही. आपली निष्ठा अजितदादाच्या चरणी वाहिली. मग आपण टीव्हीवर बघितलं असेल, सकाळी अजितदादाच्या घरी स्टेटमेंट दिलं, मी आता आयुष्यभर अजितदादाच्या सोबत राहणार. आमच्या बहिणीला राग आला, ते म्हणले तुम्ही राहा, मी चले शरद पवार. आमची बहीण दुपारी शरद पवार साहेबाकडे गेली, ते म्हणले साहेब तुम्ही पक्षात प्रवेश द्या, आम्ही आयुष्यभर तुमच्या सोबत राहू.
दोन तीन दिवसांना राहुल गांधी नांदेडला आले. आदरणीय वसंतरावजी चव्हाण यांचं दुर्दैवी निधन झालं आणि त्यांच्या घरी सांत्वन करण्यासाठी राहुल गांधी गेले. ते दोघेही तिथं स्वागताला गेले. आता माझा उच्चांक किती मोडला याचा आपल्याला अभ्यास करायचा. त्यांना या मतदारसंघासाठी देणं आहे का? या मतदारसंघाच्या कामासाठी देणं आहे का? मांडी थोपटल्यानं काम होते का? दन थोपटल्यानं काम होते का? एखाद्या निवडणुकीत मार्केट कमिटी हरली असेल, पंचवीस वर्ष आमच्या ताब्यात होती, तुमचा जन्मही झाला नव्हता तेव्हापासून मार्केट माझ्या ताब्यात होती, हारजीत होता. पण आपल्याला लक्षात आलं पाहिजे की आपण करालो का? मग काही ठिकाणी भाषणात सांगायचं की मी याच्यावर एवढे उपकार केले की मी याची ही निवडणूक केली, मी त्याची निवडणूक केली, त्याची निवडणूक केली. ही गोष्ट खरी आहे, मला त्यांनी प्रचंड मदत केली, मी त्यांचे उपकार विसरू शकत नाही. पण इथल्या बसलेल्या लोकांनी एका हाताने मला टाळी वाजवून दाखवा बरं, कोणीतरी, कोणी वाजवून दाखवा. बालाजी पाटील वाजित आहे का? मग मी काहीच केलं नसेल का? पण मी सांगत नाही. घरातलं भांडण बाहेर न्यायची माझी प्रवृत्ती नाही. पण जी अशी जी मंडळी आहे त्यांनी आपली मर्यादा ठेवून बोललं पाहिजे. मर्यादेच्या बाहेर जाऊन बोललं मग खुलासे प्रतिखुलासे, त्याच्यापेक्षा आपणही आत्मपरीक्षण केलं पाहिजे की खरंच आपली पात्रता होती का? एवढे सगळे मिळे पदं मिळाले, कशामुळे मिळाले? त्या सगळ्या खुलामध्ये मला जायची गरज नाही. परंतु तुम्ही जर माझ्यावर उपकार केला असाल तर तुम्ही पन्नास वेळा जर सांगितलं तर तुम्ही उपकार केले ते वाया गेले असं तुम्ही स्वतःला समजलं पाहिजे. म्हणून आपण आपल्या दर्जानं वागलं पाहिजे. ही या संस्कृती आहे. आम्ही एवढे वर्ष झाले इथं राजकारण करतो, आम्हालाही विरोधक आहेत, सगळ्या पक्षात विरोधक आहेत, एवढ्या निवडणुका झाल्या, पण एवढ्या खालच्या पातळीचं राजकारण कंधार आणि लोहा तालुक्यात कोणत्याच पुढाऱ्यानं केलं नाही असं माझं मत आहे. पण ही नवीन सवय एवढ्या खालच्या पातळीवर जायची काही मंडळी आणते, ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे. माझी आपल्याला आग्रहाची विनंती राहणार आहे, आपल्याला ठरवायची की आपल्या मतदारसंघाचा विकास कोण करू शकतो. मी लोकसभेची निवडणूक हरली, पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक जिंकली, मला अनेक मंडळी भेटायला यायची आणि ते म्हणायचे की पराभवातून काहीतरी चांगलं होणार असेल म्हणून आपला पराभव झाला. तेवढ्यापुरतं मी समाधान मानायचं आणि कामाला लागायची ही भूमिका घेतली आणि लोहा आणि कंधार तालुक्यातूनच विधानसभा लढवणार ही भूमिका स्पष्टपणाने मी जाहीर.
मला आता सकाळी एकाकड, दुपारी एकाकड, संध्याकाळी एकाकड तिकीट मागायला जायची गरज नाही. तसं तर कल्याण सावकार, मी ज्या पक्षात गेलो त्या पक्षाचं तिकीट माझ्या खिशात आहे, पण मी पक्ष सोडणार नाही. आता लोकसभेलाही मला म्हणतात उभं टाका, आणि लोकसभेच्या दोन निवडणुका लढल्या, एक निवडणूक मी हरली. लोकसभेसाठी अठ्ठावन्न हजार मतांना हरलेली निवडणूक फार मोठी नाही. प्रत्येक बूथवर जर आठ दहा मतं वाढले असते तरी मी जिंकलो असतो, परंतु वसंतरावजीच्या नशिबात खासदारकी होती आणि माझ्या नशिबात खासदारकी नव्हती म्हणून हारलो. माझा कोणावरही राग नाही. आजही मला भारतीय जनता पक्ष हेच सांगणार आहे की तुम्हाला लोकसभा लढायची तर लोकसभा लढा. आणि मला असं वाटते की नांदेडमध्ये सुद्धा माझ्या एवढा प्रबळ दावेदार, प्रबळ उमेदवार भारतीय जनता पक्षाकडे नसावा. पण मी अतिशय नम्रपणाने नेत्यांना सांगितलं की लोकसभेला तुम्हाला कोणाला उभा करायचं करा, मी यावेळेची विधानसभेची निवडणूक लोहा आणि कंधारमधूनच लढणार, ही भूमिका स्पष्ट आहे. कारण आमचेही काही स्वप्न आहेत. एवढे वर्ष राजकारण झालं माझ्यासोबत, तुम्ही एवढे वर्ष झालं काम करता, आपल्यालाही काही गोष्टी वाटतात. काही माझ्यासोबत ब्याण्णव पासून काम करतात, काही सत्त्याण्णव पासून काम करतात. कालांतरानं वर्ष वाढत गेले, आपण काम करत गेलो. काही तर दोन दोन तीन तीन पिढ्या झालं माझ्यासोबत काम करतात. तुमच्याही मनामध्ये आहे की आपल्या तालुक्याला वेगळं काही मिळालं पाहिजे, आणि मलाही असं वाटते की एवढे वर्ष झाले, आता नांदेड जिल्ह्यात माझ्या एवढा सिनियर माणूस कोणी नाही, मलाही मिळालं पाहिजे. ती भावना गृहीत धरून लोहा आणि कंधारमधून विधानसभेची निवडणूक लढवावी हा निर्णय आपण निश्चित केलेला. खासदार झालो, पाच वर्षे जिल्ह्यामध्ये कामं केली, पण कंधार आणि लोह्याच्या मंडळीचा स्वाभिमान वाढेल एवढं काम केलं. माझ्या लोहा कंधारच्या सर्व मतदारांचा माझ्यासोबत राहणाऱ्या माझ्या कुटुंबातील माणसाची छाती फुगावी एवढी कामं केली. गेल्या पंचवीस वर्षात रेल्वेमध्ये एवढं कोणी कामं केले नाही. पंचवीस वर्षात कोणाचंही नाव घ्या, तेवढी कामं रेल्वेमध्ये केली. मी खासदार झाल्याच्या नंतर नांदेडवरनं त्र्याहत्तर रेल्वे गाड्या धावत आहेत, त्र्याहत्तर रेल्वे गाड्या. नांदेडवरनं मुंबईला स्वतंत्र रेल्वे केली, नांदेडवरनं दिल्लीला स्वतंत्र रेलगाडी सुरू केली, नांदेडवरनं पुण्याला स्वतंत्र रेलगाडी सुरू केली, नांदेडहून तिरुपतीला स्वतंत्र गाडी रेल सुरू केली आणि अनेक गाड्याच्या फेऱ्या वाढवण्याचं काम केलं. डबल ट्रॅक असेल, नवीन रेल्वेचे मार्ग असतील, नांदेड बिदरला तर बजेटमध्ये आणण्याचं काम केलं. नांदेड लोहा लातूर असेल की बोधन मुखेड लातूर असेल, या दोन्ही मार्गाचा अंतिम सर्वे करण्याचे आदेश घेणारा मी एकमेव खासदार या महाराष्ट्रात आणि भारतीय जनता.
कामं खूप केली, विमान सेवा सुरू केली, नॅशनल हायवेचे कामं झाले. नांदेड जिल्ह्यामध्ये नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होण्याच्या पूर्वी साधा एक किलोमीटरचा नॅशनल हायवे नव्हता. आज तीनशे चौऱ्याऐंशी किलोमीटर नॅशनल हायवेची कामं नांदेड जिल्ह्यामधून होत आहेत आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला करून घेताना त्याचा निश्चितपणानं गर्व आहे. पण ही केलेली कामं लोकांपर्यंत कसे पोहोचतील ही जबाबदारी आता तुमची आहे. तुम्ही सगळे प्रमुख मंडळी आहे. कोणीतरी बोलताना उल्लेख केला की पन्नास लाख रुपयाचं काम करायचं आणि गोष्टी मात्र पाच कोटीच्या आणायच्या. पण आपण हजारो कोटीची कामं केली, लोकांपर्यंत ती पोहोचवली पाहिजे आणि पोहोचवण्याचं काम करावं. लिंबोटी धरणाचा आपण जर बघितलं, आजही आठवा, इथं पत्रकार मंडळी आहे, आपणही सगळे चाणक्य आहात. आजपर्यंतच्या इतिहासात या तारखेपर्यंत या महाराष्ट्रात एकही धरण असं नाही की एकाच ऑर्डरमध्ये ते पूर्ण करण्याची ताकद किंवा तेवढा निधी दिला. कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेबांच्या नेतृत्वात तुम्ही मला आमदार केल्यामुळे काम करण्याची संधी मिळाली आणि अवघ्या चार वर्षामध्ये लिंबोटीचं धरण उभा करण्याचं भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालं. आज बघा, लेंडीचं धरण बत्तीस वर्षापासून प्रलंबित आहे आणि त्याचबरोबर भूमिपूजन झालेलं धरण दोन हजार नऊ मध्ये पूर्ण झालं, हे आपण साक्षीनं बघतो. म्हणून एवढी कामं करण्याचं भाग्य मला या निमित्तानं मिळालं. मी जरी कंधार लोह्यामधनं खासदार नसलो, कंधार लोह्यामधनं आमदार नसलो, तरी माझं लक्ष लोहा कंधारमध्ये कमी झालं नाही. मी तिकडं निधी देताना या भागामध्ये निधी देण्याचा प्रयत्न केला आणि खासदारकीच्या काळात शंभर कोटीपेक्षा अधिकचा निधी प्रत्येक गावामध्ये देण्याचं काम केलं. आज या ठिकाणी बारा कोटीच्या कामाचा शुभारंभ करतोय, काल तिथं चौदा कोटीच्या कामाचा शुभारंभ केला. मी आज लोह्याला येताना पुन्हा मला दोन कोटी रुपये लोह्यासाठी मिळाले, त्याचाही आपल्याला दोन चार दिवसामध्ये कार्यक्रम करायचा आहे. एवढा मोठ्या प्रमाणात निधी आणण्याचं काम आपण केलं. लोहा टू लोहा बायपासचं काम आपण तुम्हाला शब्द दिला होता, ते काम पूर्ण करण्याचं काम केलं. आता मध्ये लाईटच्या पोलचा आहे, लाईटच्या पोलचा शिफ्टिंगचा प्रश्न आहे, डीपीडीसी मध्ये तो प्रस्ताव ठेवलेला आहे आणि निश्चितपणानं रोड शिफ्टिंगचं काम करून देखील आपल्याला हा रस्ता कसा मोकळा करता येईल यासाठी निश्चितपणानं प्रयत्न करायचे. मला एका शेतकरी मित्रानं आमच्या चिठ्ठी दिली, ते सगळं खरं आहे, पण शेतकऱ्याच्या अनुदानाचे पैसे कधी जमा होणार आहे मला सांगा. असं सरकार तुम्ही बघितलंय का हो कधी? तुम्ही मागाल ते होय, मी तर एवढे वर्ष झालं राजकारण करालो, असं सरकार बघितलं नाही. कोतवालाच्या मानधनात वाढ, आशा वर्करच्या मानधनात वाढ, पोलीस पाटलाच्या मानधनात वाढ, सरपंचाच्या मानधनात वाढ, उपसरपंचाच्या मानधनात वाढ, लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये ओवाळणी. आणि आता जे शेतकऱ्याचे मागं थकले ते पाच हजार रुपयाचं अनुदान येणाऱ्या दहा दिवसामध्ये सगळ्या शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्याची भूमिका सरकारने घेतलेली आहे. वीज बिल माफ करायची भूमिका सरकारने घेतलेली आहे. आता आपली जबाबदारी आहे की हे सरकार एवढं देते तर हे जर टिकवायचं असेल पुन्हा हेच सरकार सत्तेवर आलं तर टिकते. आणि हे जर सरकार सत्तेवर आलं नाही, चुकून दुसरं सरकार आलं ते तुम्हाला काय म्हणणार, वरी मोदी आहे, आम्हाला खाली पैसे देत नाही, आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. लाडक्या बहिणीला आमच्या दोन दोन हप्ते पडले, काल तिसरा हप्ता पडला. मला अनेक आमच्या बहिणीचे फोन आले, भाऊ साडेचार हजार पडले. अनेक बहिणीचे फोन आले, भाऊ पहिले ज्याला दोन पडले त्याला दीड पडले. म्हणून आपण उद्या लाडक्या बहिणीचा कार्यक्रम ठेवला. लोहा आणि कंधार तालुक्यातल्या लाडक्या बहिणीचा सन्मान झाला पाहिजे. म्हणून उद्या महाराष्ट्राच्या आमच्या रणरागिणी, नाव वाघ आहे पण असलेली वाघीण चित्राताई वाघ हे येत आहे. विकी गार्डनमध्ये कार्यक्रम ठेवला आहे. इथं बसलेल्या सगळ्या भावायला माझी विनंती आहे, उद्या कार्यक्रमाला तुम्ही नाही आलं तरी चालेल, पण बहिणीला पाठवा. आणि आता आम्हाला आम्ही निवांत आहोत, तुम्ही थोडासा राग केला, बहिणी राग करू देणार नाही, कारण बहिणीला माहीत आहे हे भाऊ राहिला तर हे चालू राहते, हे भाऊ गेला तर हे बंद पडते. त्याच्यामुळं पन्नास टक्क्याच्या मालकीनी असलेल्या सगळ्या बहिणी आमच्यासारख्या भावाच्या पाठीमागं खंबीर उभ्या आहेत. त्याच्यामुळे देखील आमचा आता मनोबल निश्चितपणाने वाढेल. काही कामं राहिलेत लोहा शहरात. बारा कोटीच्या कामाची यादी किरण सावकार वट्टमवार यांनी वाचून दाखवली. काही मोंढ्यातली कामं आली त्याच्यात, काही इतरही कामं आली, काही कामं राहिली. आदरणीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून पासष्ट कोटी रुपये रोडला आणले, त्याचंही भूमिपूजन आपल्याला काही दिवसामध्ये करायचं. अनेक कामं आहेत, विकासाला काही कमी नाही, फक्त मागणारा आणि करून घेणारा कार्यकर्ता पाहिजे आणि त्याची निवड उद्याच्या विधानसभेमध्ये तुम्हाला या निमित्तानं करायची आहे. मी तुमच्या विश्वासावर, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, पक्षाचे अन्य नेते असतील, त्यांना सांगितलं की मला कंधार लोह्यामधून निवडणूक लढवायची आहे.
कारण माझा एवढा आत्मविश्वास तुमच्यावर आहे आणि त्या आत्मविश्वासाला पात्र ठरेल असं काम तुमच्याकडून होईल अशा पद्धतीची अपेक्षा मला निश्चित होणार. मी मनापासून खुशाल पाटलाचे आभार मानणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जागेचा प्रश्न होता, पुतळा कुठे उभा करावा, नॅशनल हायवेच्या निकषाप्रमाणे चौकामध्ये करता येत नव्हता, जागा मिळत नव्हती, अनेक वर्ष प्रलंबित राहिले. परंतु खुशालराव पाटलांनी आणि त्यांच्या बोर्डाने इथं जागा देण्याचा निर्णय घेतला, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करणार. आणि त्याच दिवशी आम्ही ठरवलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, बौद्ध बांधवासाठी असलेलं बौद्ध विहार असेल, मुस्लिम बांधवासाठी असलेल्या शादीखान्याचं काम असेल, अनेक रस्त्याची कामं असतील. जुन्या लोह्यामधनं बाहेर पडायला खूप मोठी अडचण होती, एकच रस्ता होता, एक समोरून गाडी आली तर गाडी जात नव्हती. परंतु आता सुदैवानं नॅशनल हायवे झाला, म्हणून जुन्या लोह्यातली पंचवीस टक्के जुन्या लोह्यातली पंचवीस टक्के वाहतूक आता तिकडून सुरू झाली. आणि आता कलाल पेटवून होणाऱ्या रस्त्यामुळं जुन्या लोह्यातल्या लोकांना बाहेर पडायला आपण मोकळं करून दिलं. जोपर्यंत दळणवळणाची व्यवस्था होत नाही, जोपर्यंत रस्ते चांगले होत नाही, तोपर्यंत तिथं विकास होत नाही. आणि ही भावना ठेवून आपण सगळे रस्ते करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणखी काही रस्ते राहिले असतील, चिठ्ठ्या यायला लागल्या, त्याच्यावर बोला, त्याच्यावर बोला. मी हे सगळं बोलण्यापेक्षा हे सगळं करायचं आहे. लोहा कंधार जर मॉडेल करायचं असेल तर भारतीय जनता पक्षाचा आमदार या मतदारसंघातून निवडून आला पाहिजे, ही आपल्याला सगळ्याला जबाबदारी आहे. काही कार्यकर्त्याच्या गावात निधी गेला नसेल, काही कार्यकर्ते नाराज असतील. मी तुम्हाला एवढंच सांगणार आहे की ज्या कार्यकर्त्याच्या गावात किंवा ज्या गावात मी निधी देऊ शकलो नाही त्याची परत मी दाम दुपटीनं करायला तयार आहे. थोडासा धीर धरा, दाम दुपटीची योजना आपण काढू, पण माझ्यावर थोडीशी नाराजी दाखवून दुसरं कोणाचा फायदा करण्याच्या मागं लागू नका, अशा पद्धतीची भूमिका घेणार आहे. आज आपल्या इथं केवढं दुर्दैव आहे, वाकडवाडीला वागदरवाडीला उपोषण सुरू आहे. चूक कोणाची आहे? सार्वजनिक बांधकाम विभागाची चूक. तो रस्ता मंजूर नसताना त्या आमच्या अधिकाऱ्यानं खोदून टाकला, त्याचे हाल त्यांना भोगावं लागले, म्हणून तिथले बांधव उपोषण करतायत. माझ्या आपल्या मार्फत त्या बांधवांना विनंती राहणार आहे, मी तुमचा भाऊ आहे, माझ्या सांगण्यावर उपोषण सोडा. निवडणुकीच्या आधी तुमच्या गावच्या रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्याची जबाबदारी मी घ्यायला तयार. चूक अधिकाऱ्याची आहे, मी अधिकाऱ्यांना बोललो ती चूक दुरुस्त झाली पाहिजे. आणि तुमच्या चुकीमुळे लोकांना जर अशा पद्धतीचं काही यातना होत असतील तर ते आमच्यासाठी बरोबर नाही आहे. मी वरिष्ठांना बोललो, आज बांधकाम खात्याच्या मंत्र्याला देखील सांगितलं, त्यांना देखील विनंती केली आणि त्यांनी मला बांधकाम खात्याचे मंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी सांगितलं की येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये जवळपास साडेतीन कोटी रुपये खर्चाच्या कामाला त्या ठिकाणी मी मान्यता देणार आहे आणि तुम्ही माझे प्रतिनिधी म्हणून जाऊन उपोषण सोडवा, ही भूमिका सरकारने मला सांगितलेली आहे. म्हणून आपल्या मार्फत मी त्यांना विनंती करणार आहे, या मतदारसंघातल्या कोणत्याही नागरिकाला कोणत्याही पद्धतीचा त्रास होऊ नये तो जोपासण्याचं काम आजपर्यंत आम्ही केलेलं आहे, भविष्य काळातही आम्ही ते काम करू, एवढंच या निमित्तानं सांगणार आहे. खूप गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, खूप काम आहे. प्रत्येक जण आपल्या कामाच्या हे चिठ्ठ्या देण्याचं कारण काय, प्रत्येकाला असं वाटायला लागलंय की मागच्या पाच वर्षात हा बॅकलॉग राहिला, कोणी पोलीस स्टेशनच्या कामाची चिठ्ठी देते, कोणी या कामाची चिठ्ठी देते, कोणी त्या कामाची चिठ्ठी देते. चिठ्ठ्या देणाऱ्याला सुद्धा माझ्या सहकार्याला सांगणार आहे की चिठ्ठ्या देऊ नका, आपण बसू आणि राहिलेली सगळी कामं एका एकानं मार्गाला लावू. त्याच्यासाठी तुमचं सहकार्य, तुमची ताकद, तुमचे आशीर्वाद हे कायम माझ्या पाठीशी ठेवावे अशा पद्धतीची आग्रहाची या ठिकाणी विनंती करतो. कोणाच्या नावाचा उल्लेख राहिला असेल, आता कसं आहे, एखाद्याला फक्त नवरा बायकोचं नाव टाकायचं असेल तर त्याला दुसरी चिंता करायची गरज नाही. आम्ही एवढे दहा वीस नावं टाकले पत्रिकेत, एखादं नाव चुकून राहू शकतं. काल कंधारमध्ये एक नाव चुकून राहिलं, आज लोह्यामध्ये एक, अरे चुकून राहिलं तर आपणही समजून घेतलं पाहिजे की आपल्या सगळ्या माणसाचा सन्मान होतोय, मग नाव टाकायचं नाही का? नाव टाकताना कार्यकर्ते चुकताना काही गोष्टी शिकतात, त्या दुरुस्त करून घेऊ, पण मनामध्ये खंत ठेवू नका. तुमच्याबद्दल आमच्या मनामध्ये नेहमी प्रेम राहिलेलं आहे, नेहमी प्रेम राहील, पण त्या प्रेमामध्ये अशा पद्धतीचा दुरावा येऊ नये असं मला स्वतःला वाटतं. जे जे लोहा आणि कंधार तालुक्यातली कामं राहिली, मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो, कोणालाही कोणाच्याही दारात कोणत्याही कामासाठी जाऊ देणार नाही एवढं वचन मी देतो आणि तुमची सगळी राहिलेली कामं मार्गाला लावण्याचं काम मी निश्चित करेल. आपला आशीर्वाद राहावा एवढी अपेक्षा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.